मित्रांनो नमस्कार, सर्वांचं आपल्या चॅनलवरती सहर्ष स्वागत आहे. बघा, आजचा आपला व्हिडिओ आहे तो व्हिडिओ म्हणजे सध्या बारामती या ठिकाणी Supriya sule ताई उद्या फॉर्म भरणार आहेत बारामती लोकसभा मतदारसंघातून आणि त्या मतदारसंघामध्ये प्रकाशजी आंबेडकरांनी पाठिंबा दिलेला आहे शरद पवार गटांच्या Supriya sule यांना. आणि याच बारामतीमध्ये प्रचारामध्ये बॅनरबाजी होते आणि त्यामध्ये प्रकाशजी आंबेडकरांचे फोटो बॅनरवरती अधिकृत असे कुठलेही नाही, जे बॅनर लावलेले आहेत, होर्डिंग लावलेले आहेत राष्ट्रवादीने, त्यामध्ये प्रकाशजी आंबेडकरांच्या फोटो आढळलेले आहेत आणि आहेत. आणि त्यानंतर नेमका राजकारणामध्ये गेम कसा होतोय, फुले शाहू आंबेडकर म्हणणारी जी मंडळी आहे त्या मंडळीचा नेमका गेम काय आहे आपण ह्या व्हिडिओतनं आज परिपूर्ण बघणार आहोत. बघा, महाविकास आघाडीमध्ये वंचित बहुजन आघाडी आणि प्रकाशजी आंबेडकर येतील असे अंदाज होते, पण काही कारणास्तव ते आले नाही. त्यांनी हे ठरवलं की आपण वेगळाच लढा देऊ भाजपच्या विरोधामध्ये आणि त्यामुळे त्यांनी काही ठिकाणी आपले उमेदवार जाहीर केले आणि काही ठिकाणी त्यांनी जाहीर पाठिंबा दिलेला आहे महाविकास आघाडीला. हा आपला पहिला विषय आहे, पहिला टॉपिक आपला आहे की प्रकाशजी आंबेडकरांनी महाविकास आघाडीला दोन जागी पाठिंबा दिलाय, कोल्हापूर आणि बारामती या ठिकाणी. पण याचा परिणाम आघाडीनं त्यांना एका ठिकाणी सुद्धा पाठिंबा दिला नाही. हा झाला पहिला मुद्दा आपला. पुढला मुद्दा आहे, MIM न सुद्धा आंबेडकरांना पाठिंबा दिला अकोल्यामधून. त्यानंतर शाहू फुले आंबेडकर नावाचा फक्त उपयोग करायचे काही लोक राजकारणामध्ये. कुठल्याही गोष्टी आल्या की बाबासाहेबांचं नाव पुढे घ्यायचं, शिवरायांचं नाव पुढे घ्यायचं, फुलेंचं नाव पुढे घ्यायचं, शाहू महाराजांचं नाव पुढे घ्यायचं, फक्त मतासाठी किंवा एक आपला चांगला फेवर व्हावा यासाठी. आणि असं एक वाहवा करायची, असं एक मोठेपणा सांगायची की आम्ही आंबेडकरी विचारांचे समर्थक आहोत किंवा आम्ही त्यावरती चालतो आणि आम्हाला फुले शाहू आंबेडकरांचा जो विचारसरणी आहे, त्यांच्या विचारांचा हा महाराष्ट्र आहे, ह्या गोष्टी ते वारंवार आपल्या भाषणातून असतील किंवा प्रचारामधून असतील ते जगासमोर उघड करायचे. मग यावेळेस नेमकं का झालं? तुम्हाला प्रकाशजी balasaheb ambedkar, फुले शाहू तुम्हाला यांचे विचार चालतात, पण तुम्हाला यांचे घरातील लोक का चालत नाही? बघा, हाच प्रकार झाला होता साताऱ्यामध्ये. उदयनराजे भोसले यांचं भाजपच्या यादीमध्ये नावच नव्हतं. ज्यावेळेस 12वी यादी लागली त्यावेळेस त्यांचं नाव आलं मध्ये 12व्या यादीमध्ये भाजपातून. म्हणजे ज्यांच्यामुळं महाराष्ट्राचं अस्तित्व आहे त्यांचे वंशज तर ही अवस्था असेल तर कसं?
आहे का नाही? कारण या वंशजांना तरी कमीत कमी बिनशर्त त्यांना उमेदवारी दिली पाहिजे, पण अशा गोष्टी होत नाहीत. मग या ठिकाणी प्रश्न असा पडतो, जर MIM जर अकोल्यामधून बाळासाहेबांना पाठिंबा देत असेल तर महाविकास आघाडी फक्त यांचा नावाचा वापर का करते? फुले शाहू आंबेडकरांच्या नावाचा वापर करायचा आणि प्रकाशजी आंबेडकर ही भाजपची बी टीम आहे म्हणून मोकळे व्हायचं. आता या ठिकाणी प्रश्न असा पडतोय, खरे विचारांचे वारसदार कोण आणि खरेच वारस हे कोण आहेत? आणि यांची एक नैतिक जबाबदारी बनते आपली की त्यांना आपण पाठिंबा दिला पाहिजे. आणि त्यामुळं बघा, अकोल्यामधून शरद पवारांनी बाळासाहेब आंबेडकरांना पाठिंबा द्या अशा सूचना सुद्धा केल्या होत्या, पण त्या सूचना डावलून त्या ठिकाणी अभय पाटील, डॉक्टर अभय पाटील त्यांना उमेदवारी आघाडीनं दिलेली आहे. काँग्रेसचे उमेदवार डॉक्टर अभय पाटील हे संघाशी संलग्न आहेत किंवा त्यांनी संघामध्ये काम केलंय असाही त्यांच्यावरती आरोप होतो. त्यांची विचारसरणी संघाप्रती एकनिष्ठ आहे. तर मग या ठिकाणी अकोल्यामध्ये काँग्रेस आणि भाजप एकत्र लढतंय का वंचितच्या विरोधामध्ये? या ठिकाणी हा पण प्रश्न या ठिकाणी येतो. कारण आपण वारंवार सांगायचं की भाजपची बी टीम हे प्रकाशजी आंबेडकर आहेत आणि परिणामी त्या ठिकाणी त्यांना विरोध करून आपण भाजपला साथ तरी देत नाही ना, हा या ठिकाणी हा पण प्रश्न लोकांपुढे येतो. आता मग प्रश्न या ठिकाणी एकच पडतो, शरद पवारांनी पाठिंबा दिला अकोल्यामधून तर यांचं तिथं उमेदवार नाही, तिथं उमेदवार आहे काँग्रेसचा. म्हणजे प्रकाशजी आंबेडकरांनी घेतला ठेका की तुम्हाला साथ द्यायची, तुम्हाला साथ द्यायची, तुमचे उमेदवार निवडून आणायचे, आहे की नाही? कारण बघा आता कोल्हापूरमधूनच शाहू महाराजांना पाठिंबा दिला आंबेडकरांनी, कारण त्यांनी सांगितलं की शाहू महाराज म्हणजे शाहू घराण्यातील वंशज आहेत, त्यांना आमचा बिनशर्त म्हणजे कुठलाच काय नाही, आम्हाला जाहीर पाठिंबा त्यांना. पण ज्यावेळेस आंबेडकरांची गोष्ट येते त्यावेळेस ह्या गोष्टी पाहायला का मिळत नाही, हा प्रश्न आहे. हा जर प्रकाशजी आंबेडकर एक दोन जागा घेऊन जर आघाडीसोबत आले असते तर मग नेमकं जे राजकारण व्हायला पाहिजे वंचितांचं, बहुजनांचं, गरिबांचं, ते राजकारण या ठिकाणी संपुष्टामध्ये आलं असतं. आणि या ठिकाणी जे राजकारण खरं व्हायची इच्छा आहे महाराष्ट्रामध्ये ते राजकारण कधीच घडलं नसतं. फक्त जे प्रस्थापित आहे त्यांनीच राजकारण करायचं. बघा पूर्वीच्या काळामध्ये एक पद्धती होती, 12 बलुतेदार. काय व्हायचं, सर्वांना कामं वाटले होते, सुतारकी वेगाला, चांभारकी एकाला, असे म्हणजे कामानुसार जाती बनल्या होत्या. आता असं वाटायला लागलंय हे पुढारी ही जात नवीन आली की काय, कारण पुढारी बघा, आपल्याच घरातील माणूस हा नेता बनला पाहिजे, खासदार आमदार काय आपलेच सगळे सोयरे आपलेच पाहुणे रावळे हे राजकारणामध्ये पाहिजे. म्हणजे एक वंशावळ म्हणा किंवा एक सगळे सोयरे जे एक त्याचं जे बघा जरांगे पाटलांचे मुद्दा मांडला सगळे सोयऱ्याचा, तो मुद्दा असा राजकारणी अंमलात आणतात की काय असं वाटायला लागलं. त्यामध्ये उदाहरणं भरपूर उदाहरणं आहेत, त्यामध्ये उदाहरणं कमी नाहीत. पण अशाच वेळेस अजून एक मनाला प्रश्न पडतो, तो म्हणजे कुठला? आता एखादा व्यक्ती सर्व गोष्टी बाजूला ठेवून राजकीय हेवेदेवे म्हणा, जातीयता म्हणा, सर्व काही गोष्टी सर्व बंधनं बाहेर ठेवून खऱ्या शाहू फुले आंबेडकरांच्या विचारांचा वारसदार वारसा चालवत असेल तर आपण त्यांना बदनाम केलं कुणाची तरी बेटी म्हणून, आणि आपण त्यांना साथ देत आहोत जे लोक ज्यांच्यामध्ये तळ्यात मळ्यात त्यांच्या भूमिका आहे ते पलटूराम सारखे वागतात. कसे काही लोक पूर्वी भाजपमध्ये होते, परत ते काँग्रेसमध्ये आले, परत ते भाजपमध्ये गेले आणि परत ते काँग्रेसमध्ये आले, आणि ते सांगतात एकनिष्ठता काय असते. नाही, आपण कुण्या काँग्रेसचा किंवा युतीचा किंवा वंचितचा आपण कुणाचाही आपण समर्थन करत नाही. या ठिकाणी एक नैतिक जबाबदारी म्हणा किंवा आपण एक महाराष्ट्रामधील एक मतदार म्हणून ह्या गोष्टी आपल्याला समजतात. आपण सुज्ञ आहोत, आपले डोके कुठं आपण गहाण ठेवले नाहीत. आपण एवढा तरी विचार करू शकतो की नेमकं खरं काय आणि खोटं काय. भावनेच्या आहारी न जाता, कुणाचा फेवर न करता फक्त एक नैतिकता म्हणून आपण गोष्टी काही पाहू शकतो. आणि मला या ठिकाणी एका गोष्टीचं खंडन करावं वाटतं, ते म्हणजे बी टीम. आता बी टीम ही संकल्पना समोर का आली असेल? म्हणजे एखादा व्यक्ती आपल्या मनासारखं नाही वागला, आपल्याला हाजी हाजी म्हणून नाही राहिला, आपल्यासारखं बस म्हणला बसला, उठ म्हणला उठला, अशा गोष्टी नाही केला, किंवा काही ठिकाणी आपल्याला वरचढ होत असेल किंवा आपलं राजकीय जे करिअर आहे ते उद्ध्वस्त होत असेल काही माणसामुळं, तर मग आपण त्यांना त्यांच्यावर काहीतरी धब्बा म्हणा, त्याच्यावर आपण एखादं अलिगेशन लावून त्याला काहीतरी त्याला बदनामी करायचं काम म्हणा ते आपण करत आहोत का? कारण मला वाटत नाही की भाजपची वंचित ही बी टीम असणार आहे, कारण एकाच पिंजऱ्यामध्ये मुंगूस आणि नाग हे कधीच राहू शकत नाही, ती एकमेकाची वैरी हे नक्कीच आहेत. आणि या लहुचुंबकचे दोन्हीही टोक एकत्रित कधी येऊ शकत नाही, कारण त्याच्या दोघांचं परस्पर विरोधी भूमिका असते. आणि त्यामुळं जे लोक म्हणतात बे टीम ए टीम अशा कुठल्या गोष्टी न बोलता, पक्ष कोणताही असो, बघा तुम्हाला आताही सांगतो मी, पक्ष कोणताही असो, जात कोणतीही असो, धर्म कोणताही असो, माणूस जो आपल्याला योग्य वाटतो, तुम्ही त्याला वोट करा. तो वंचितचा असो, MIMचा असो, भाजपचा असो की महायुतीचा असो किंवा महाविकास आघाडीचा असो, तो माणूस कुठलाही असू द्या, पण माणूस बघून मतदान करा, माणसाचं कर्तृत्व बघून मतदान करा. ज्या माणसानं भ्रष्टाचाराच्या आरोपामध्ये 5-6 वेळा जेल भोगलाय आणि तुम्ही त्याला वोट करतात, हे पूर्णपणे चुकीचं आहे, म्हणून थांबायला पाहिजे. आणि बारामतीमध्ये जे बॅनर झळकले त्यावरती आंबेडकरांचा फोटो होता, हे कितपत योग्य आहे? तर तुम्हाला या कुणाच्या विषयी वाटते काय तेही कमेंटमध्ये सांगा.